आता एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय घडामोड, ते म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या तांदूळ निर्यातीवर मोठं विधान केलंय. ते म्हणजे अमेरिकन बाजारात भारतीय तांदूळ येऊ नये यासाठी ते खास पावलं उचलणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेतील शेतकरी आणि कृषी क्षेत्राच्या प्रतिनिधींशी संवाद साधताना ट्रम्प यांनी म्हटलंय की भारताने तांदूळ अमेरिकन बाजारात आणू नये यासाठी आपण आयात शुल्क वाढवून पुरेपूर काळजी घेऊ. या बैठकीत त्यांनी कृषी मंत्री ब्रुक रोलिन्स आणि स्कॉट बेसंट उपस्थित होते त्यांच्यासोबत. आणि ट्रम्प यांनी याचवेळी अमेरिकन शेतकऱ्यांसाठी तब्बल बारा अब्ज डॉलरचं पॅकेजसुद्धा जाहीर केलंय. म्हणजे लुईसियानातील केनेडी राईस मिलच्या प्रमुख यांनी असं म्हटलंय की भारत, थायलंड आणि चीन यांचा तांदूळ हा प्युर्तो रिकोमध्ये मोठ्या प्रमाणात जातो आणि तीच अमेरिकन तांदळाची मोठी बाजारपेठ आहे. पण अमेरिकन उत्पादकांचा तांदूळ तिथे पोहोचतच नाही अशी त्यांची तक्रार आहे. त्यामुळे ट्रम्प यांच्या या धोरणामुळे भारताला फटका बसणार आहे आणि यापूर्वी सुद्धा त्यांनी बासमती तांदळावर पंचवीस टक्के आयात शुल्क लावलं होतं. भारताबाबत सांगायचं झालं तर भारत दरवर्षी पंधरा कोटी टन तांदूळ उत्पादित करतो आणि जागतिक निर्यातीत त्याचा वाटा हा तब्बल अठ्ठावीस ते तीस टक्के इतका आहे. त्यामुळे भारतीय तांदूळ निर्यातदार महासंघाचा जो दावा आहे त्यामध्ये आयात शुल्क तात्पुरता अडथळा आहे, मात्र भारतीय निर्यातदार पुन्हा बाजारपेठ मजबूत करतील. व्हिएतनाम आणि थायलंड अमेरिकेला बिगर बासमती तांदूळ निर्यात जरूर करतात, पण भारताकडून अमेरिकेला जाणारी बासमतीची निर्यात ही पाच पट जास्त आहे. त्यामुळे ट्रम्प यांचा अंतिम निर्णय कोणत्या प्रकारच्या तांदळावर लागू होईल हे मात्र निर्णायक ठरू शकतं. आता आगामी काळात अमेरिकन धोरण भारतीय तांदूळ निर्यातीवर किती परिणामकारक ठरेल हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं असणार आहे.